श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमची सेंद्रिय शेती तोट्यात जात आहे, मग चूक शेतीत आहे की आपल्यात आहे? नमस्कार मित्रांनो, कान्हे पाटील फार्मिंग मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज एक खूप जळजळीत प्रश्न आहे, सेंद्रिय शेती फसते का की सेंद्रिय शेती करणारा शेतकरी फसतो? आज या प्रश्नाचं खरं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, मुद्दा नंबर एक, लोक काय म्हणतात? आज अनेक जण सांगतात, सेंद्रिय शेती करून काही उपयोग नाही, उत्पादन कमी येतं, पैसा मिळत नाही. पण मित्रांनो, खरंच सेंद्रिय शेती फसवते का की आपण काही चुका करतो? मित्रांनो, मुद्दा नंबर दोन, खरी समस्या कुठं आहे? मित्रांनो, बहुतेक शेतकरी तीन मोठ्या चुका करतात. चूक नंबर एक, पूर्ण माहिती न घेता सुरुवात. यूट्यूब पाहून एखाद्याचं ऐकून थेट शेती सुरू करतात. चूक नंबर दोन, रासायनिक शेतीतून थेट सेंद्रिय करतात. जमीन तयार न करता लगेच सेंद्रियवर जातात, त्यामुळे उत्पादन कोसळतं. चूक नंबर तीन, बाजाराची तयारी नसते. सेंद्रिय माल आहे पण विकायचा कुठे हेच माहीत नसतं. मुद्दा नंबर तीन, मग सेंद्रिय शेती फसते का? नाही मित्रांनो, सेंद्रिय शेती कधीच फसवत नाही, पण चुकीच्या पद्धतीने केली तर सेंद्रिय शेतकरी नक्की फसतो. मुद्दा नंबर चार, सेंद्रिय शेती यशस्वी कधी होते? मित्रांनो, जेव्हा जमीन एक ते दोन वर्षे तयार केली जाते, सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञान शंभर टक्के वापरलं जातं, जेव्हा सेंद्रिय कर्ब वाढेल, खर्च कमी ठेवला जातो, थेट ग्राहक शोधले जातात, तेव्हा सेंद्रिय शेतीत नफा आणि समाधान आणि आरोग्य तीही मिळतात. मित्रांनो, सेंद्रिय शेती फसवत नाही. आपण घाई केली, माहिती कमी घेतली आणि बाजाराचा विचार केला नाही म्हणून आपण अडचणीत जातो. आजपासून एकच ठरवा, अधिक शिका, मग करा आणि मग पैसे कमवा. आपल्याला अन्नही सुरक्षित मिळेल, उत्पादन वाढेल, खर्च कमी होईल. हा व्हिडिओ जर थोडासा तरी डोळे उघडणारा वाटला असेल तर मित्रांनो, लाईक करा, शेतकरी मित्राला शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.